बरेच वर्षापासून तुम्ही बघताय पेडगावचं मैदान. आज जनतेच्या मनातलं हिंदकेसरी मैदान पेडगाव मैदानाला संबोधलं जातं, त्याबद्दल काय सांगा?
ओरिजिनल हिंद केसरी म्हटलं ना तर पेडगाव म्हणायचं. तुम्ही आम्ही पेडगाव हिंद केसरी घोषित करून उपयोग नाही. या सर्व लोकांनी घोषित केलंय. लोक म्हटली की ह्यांना पेडगावला हिंद केसरीचा किताब द्या. कुणी आपण म्हटलं नाही की तुम्ही द्या, मी द्या. लोकांना दिलेला किताब आहे आणि तो सर्वसामान्य जनतेच्या मनातला. इथं प्रत्येक बैलगाडी मालकाचा विचार केला जातो. बाकीच्या मैदानांगत असं तुमच्या प्रत्येकाचा विचार केला जातो की म्हणजे प्रत्येकाला न्याय दिला जातो. एखादा भांडा गेला की बाबा हा त्याची समजूत काढली जाते, त्याला योग्य ते न्याय दिला जातो आणि प्रत्येकाची गोष्ट ऐकून घेतली जाते. त्याला पेडगाव मैदान म्हणतात. एवढे हजार, आता 1000 किलोमीटरवरून यायचं म्हटलं तर त्याला भाडं थोडं 25-30 हजार रुपये माणसं खर्च करून आलेले असतात. एक विश्वास असतो, या भूमीला पाय लागावा बैलांचा, या मैदानात बैल माझा उतरावा, भला नाही जिंकू दे, पण एक अनुभव वेगळा असतो म्हणून लोक आले. सकाळपासून आपण बाईट घेतोय. प्रत्येक घरनं आणलेल्या 800-900 किलोमीटरवरून आणलेल्या चपात्या बांधून लोक खात होते. आज का खात्यात? एक काहीतरी आणि बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणतोय, पांडुरंगाकडे जातो, सर्व भोळा भक्त जातो.
परिस्थिती जाणीव आहे.
तशीच ही सुनील मोरे आणि हे सर्व ग्रामस्थ आहेत. सुनील मोरे एकटं म्हणता येणार नाही, संपूर्ण पेडगावची कमिटी, संपूर्ण लोक आपण तुम्ही आम्ही झटत असतोय म्हणून हे पेडगावचं मैदान आहे. आणि मी म्हणतो आपल्या महाराष्ट्रातलं नाही तर भारतातलं असं मैदान कधी होऊ शकत नाही. इतिहास करायचा बी ह्यांना आणि इतिहास मोडायचा बी ह्यांना, असं हे पेडगावचं मैदान. जास्त बोलत नाही.
मित्रांनो, खूप सुंदर बोलले आणि मोरे सर.